एक दिवशी अचानक असा फोन येतो की तुमची साहेबांच्या नावाने जागा आहे. म्हटलं कोण साहेब?
कुठे?
तर प्रवीण महाजन.
बरं.
मग म्हणले परळीमधून मी बोलतो आहे, गोविंद बालाजी मुंडे.
हं.
ताई तुम्ही मला ओळखलं का? मी पंडित अण्णा मुंडेंच्या घरी कामाला होतो, सेवेकरी होतो आणि मी तुम्हाला 2014ला पण फोन केला होता, जेव्हा धनंजय आमदार झाले परळीचे, त्यावेळेला तुम्ही शुभेच्छा द्याव्या असं मला वाटत होतं, म्हणून मी तुम्हाला फोन केला होता आणि तुम्हाला सांगितलं होतं की साहेब आता 1:30च्या विमानाने निघणार आहेत, तर साहेब आता निघालेत कारनी, तर तुम्ही आता त्यांना फोन करून शुभेच्छा द्या.
हं. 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 हं.
मला आनंद झाला की आपल्या घरातली व्यक्ती आज मोठी झाली आहे, चला आपण तिला हे शुभेच्छा देऊ.
हं.
त्यांनी मला फोन लावून दिला, मी शुभेच्छा दिल्या. त्यानंतर मग हे प्रकरण इथेच थांबलं. एकदम त्या दिवशी अचानक फोन आला, साधारण 2021च्या दिवाळीच्या आधी,
बरं.
की प्रवीण महाजन यांच्या नावे जागा आहे ताई आणि 27 का 26.5 गुंठे जागा रस्त्यामध्ये गेलेली आहे.
हं. बरं. एकूण जागा किती होती?
एकूण जागा 64.50, हां 1.5 एकर जवळजवळ.
गुंठे. म्हणजे 1.5 एकर. हं.
तर त्याच्यातले 27 गुंठ्याचं शासनाने मुआवजा 3 लाख रुपये ठेवलेला आहे.
बरं.
तर मी म्हटलं फक्त 3 लाख?
हं.
कारण मी कोकणातल्या सगळ्या ज्या महामार्गात जागा गेल्या आहे गेलं सगळं मला अपडेट होतं ना जागांचं.
हो.
तर म्हटलं काय हरकत नाही, मी येऊन जाईन. तर म्हणे ताई तुम्हाला यायची गरज नाही, मी तुमचं काम करून देतो, पण त्यामध्ये उरलेली जी जागा आहे 36.5 गुंठे, त्या जागेचा जो व्यवहार आपल्याला करायचा आहे तर तो आधी करूया.
हं. हं. हं.
म्हटलं नाही, आधी आपण शासनाची जागा करायची आहे, मला शासनाच्या जागेचं काय झालंय ते मला कळू द्या.
हं.
सगळ्यात महत्त्वाचं मला आधी जागा बघायची आहे.
बरं.
तुम्ही आलात ना इथं मॅडम, कधी ताई म्हणायचा कधी मॅडम, तुम्ही आलात ना इथे तर धनंजयचे आणि पंकजाताईंचे माणसं तुम्हाला ओळखतील, घरातले व्यक्ती आहात तुम्ही, तुम्हाला माहिती नाही आता ते पहिल्यासारखे राहिले नाहीत, त्याचेच माणसं सांगतात.
हं. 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 गोविंद मुंडे.
हो, तो स्वतः सांगतो गोविंद बाला, ते पहिल्यासारखे राहिले नाहीत, आता तर बहीण भाऊ दोघं एका स्टेजवर असतात आणि हसत खेळत गप्पा मारतात.
हं. हं.
यांचं मोठ्या माणसांचं काय सांगता येते, एकदा वेगळे होतात, एकदा एकत्र येतात, आपण भरडला जातो.
हं.
म्हटलं तुम्हाला नक्की सांगायचं काय, मी धनंजयला भेटू का का पंकजाला? अजिबात भेटू नका, मी तुमची जागाही काढून देतो, तुम्हाला 1 रुपये नाही मिळणार जर तुम्ही यांच्याकडे गेलात तर.
हं. बरं.
म्हणजे त्यांनी सिच्युएशन तयार केली.
हं, हं, हं.
आणि मी म्हटलं मग मला जागा बघायला येऊ दे. नाही, तुम्ही येऊ नका जागा बघायला, कारण तिथं रस्त्याचं काम चालू आहे, जे की 1.5 वर्षापूर्वी झालं होतं, त्याचं उद्घाटनही धनंजयनी केलं होतं.
बापरे!
हे मला नंतर कळलं जेव्हा मी जागा रजिस्ट्री यांनी लावून घेतल्यानंतर गेली होती बघायला, की मी कोणत्या जागेसाठी रजिस्ट्री लावली मलाच माहिती नव्हतं तेव्हा.
हं, हं, हं.
<clears throat> तुम्ही इथे येऊ नका. आणि असं म्हणल्यानंतर मग मी शांत झाले आणि जरा कपिलला विचारलं, म्हटलं काय करायचं रे आपण मुलाला माझ्या.
हं.
तर तो मला म्हणला जर एवढी यांची दहशत आहे तर आपण हा काय म्हणतो ऐकून तर घेऊया.
हं. हं.
तो म्हणला ताई तुम्हाला मी पूर्ण मुआवजा मिळवून देतो, तुम्ही नंतर आल्यानंतर हवं तर चौकशी करा, असं करा.
हं.
असं करून त्यांनी गोड बोलून आम्हाला आमच्याकडनं सगळे डॉक्युमेंट्स व्हॉट्सॲपवर मागवून घेतले.
बरं, जमिनीची.
वारसा हक्क प्रमाणपत्र पण मागवून घेतलं. जमिनीचे डॉक्युमेंट गोपीनाथरावांच्या घरात होते, कारण गोपीनाथराव केअरटेकर होते.
बरं. अच्छा.
परळी जिरेवाडी येथे माझी गट नंबर 242 मध्ये पंडित अण्णा मुंडेंच्या समाधी समोरची जागा आहे, रस्त्याला लागून
अच्छा, म्हणजे पंडितांच्या समाधीसमोरचीच जागा.
सगळ्यात शेवटी समाधी येते, समोर जागा आणि इथं मेन हायवे जातो.
हं. म्हणजे हायवे लगतची जागा तुमची.
हा, आणि हायवेची जी जागा, हायवेला जो माझी जागा 27 गुंठे त्या हायवेत गेलेली.
म्हणजे हायवेच तुमच्या जागेतून गेलाय.
हा, मग आमच्यासोबत आमच्या परिवाराच्या पण आहे बाजूला, मला असं वाटतं आमच्या नणंद वहीन आहे त्यांची पण आहे, म्हणजे पंकूच्या आईची आहे किंवा तत्सम त्या मुंडे परिवाराची आहे.
हं. हं.
तर त्यांच्या पण रस्त्यात गेली तर त्यांना पण मुआवजा मिळाला असेलच.
हं.
पण हा मुआवजा त्यांनी मला 3 लाख सांगितला. मी म्हटलं मग त्यांना सांगा की मी इथे राहते, हा माझा पत्ता आहे, त्यांना पत्र पाठवायला सांगा.
हं. हं.
प्रोसिजर काय असते, शासन पत्र पाठवतं की तुमची इथे जागा आहे, तुमचे पैसे जमा आहे, येऊन घेऊन जावा, बरोबर.
बरोबर.
तसं त्यांनी कुठलं ते मला म्हणले तसं काही करू नका ताई, इथे सगळे लोक धनंजयचे लागलेले आहेत,
हं. हं.
इथं तलाठी पण लागलेले आहे, कोणी मान वर करत नाही आणि DMच्या संमतीशिवाय सरकाराचं पान हलत नाही, हां असं सांगितलं.
बरं.
मी म्हटलं मग काय करायचं, राहू दे ना म्हटलं, आम्ही तर आमच्या हक्काच्या जागेचे घेतोय ना पैसे. नाही म्हणे, तलाठी तहसीलदार दोघंही हात जोडून पंकुताईच्या घरी गेले होते म्हणे, म्हणजे पंकजाच्या.
हं.
म्हटलं मग काय झालं, तर म्हणे पंकजाच्या घरी गेल्यावर त्यांनी असं सांगितलं की अशी अशी जागा आहेत आणि आम्हाला कळलंय ते महाजन साहेबांची आहे. तर म्हणे हो माझ्या मामाची, आम्ही बघून घेऊ काय करायचं ते, असं म्हणलं म्हणे तिने.
बरं.
पण तिने पण आम्हाला कळवलं नाही ना, धनंजयनी कळवलं ना, अधिकाऱ्यांनी कळवलं. म्हणजे इतके अधिकारी याच्या मुठ्ठीमध्ये आहेत. पूर्ण बीड जिल्ह्याचं प्रशासन जेवढं सरकार आहे हे यांनी आपल्या घरात दावणीला बांधले, हे मला तुम्हाला सांगायचं आहे. महाराष्ट्र शासनाने, मुख्यमंत्र्यांनी ह्याची दखल घेतली पाहिजे. सामान्य जनतेचे काय हाल होत असतील सांगा तुम्ही. जर माझ्यासारख्या नातेवाईक महिलेला असं हे लोक वागवू शकतात, बरं सामंजस्याने हा माझ्या समोर आला असता की नाही, की चल मामी माझी एवढी जागा आहे, किंवा पंकजा आली असती किंवा त्यांच्या घरचे आले असते. तुम्हाला इतका कमीपणा वाटतो की नातेवाईकांना भेटून आपलं काम करावं हे पण नाही वाटत. तुम्हाला ती जागा हवी होती तर तुम्ही मला बोलायला पाहिजे होतं, भेटायला पाहिजे होतं आणि सांगायला पाहिजे होतं की आपण काय आहे, ही जागा प्रवीणच्या नावी आहे, ही तुम्ही तुमच्या नावावर करा, आम्हाला ही जागा हवी आहे, या जागेचा मुआवजा आहे. समजा 10 रुपये मुआवजा असता, यांनी मला 8 रुपयात दिली असती, मी घेतली असती. आपल्याच नात्यात चालली आहे ना, चल जाऊ दे, आम्हाला काही एवढी ह्यांच्या इतकी पैशाची हाव नाही आहे. त्याच्यामुळे आम्ही सुखी समाधानी रात्री शांत झोपतो. ह्यांच्यासारखं नाही आहे, नवरा एकीकडे, बायको एकीकडे, मुलगा एकीकडे, 3 घरात तिघं जणं राहतात आणि कोणाचाच कोणाला ताळमेळ नसतो, असं यांच्यासारखं आमचं कुटुंब नाही. पहिलेही नव्हतं, आत्ताही नाही, पुढेही राहणार नाही.
पण मग पुढे काय झालं? मग तुम्ही
मी नंतर ह्यांनी मला बोलवलं पहाटे, आम्ही काहीतरी नांदेड
कधी बोलवलं? तुम्ही कधी गेलात? कधी गेलात तुम्ही मग?
आम्ही साधारण 5 जूनला पोहोचलो परळीला.
हं.
पहाटे 5 जूनला निघालो इथून.
हं.
ती पनवेल नांदेड परळीला जाणारी एक्सप्रेस आहे, त्याने गेलो.
हं.
सकाळी पहाटे 5ला परळीला पोहोचलो.
हं.
त्या गोविंद बालाजी मुंडेने त्याची एर्टिका गाडी पाठवली ड्रायव्हरसहित.
हं.
त्याने आम्हाला समोरच असलेल्या अनुसुया हॉटेलमध्ये ठेवलं.
हं.
वरती सूट बुक केला एवढा, तो सूट म्हणजे साधाच होता तो आपला हॉटेलचा.
हं. हं. हं.
आणि मी माझी मुलगी पुण्यावरून तिला आम्ही घेतलं होतं, कारण तिची पण सही आवश्यक असल्यामुळे.
हं.
ह्यांनी खूप प्रोसिजर करून माझ्याकडनं काम करून घेतलं की ह्यांना कुठे त्याच्यात अडकायचं नाही. हे लोक असेच करतात सामान्य जनतेला.
हं, हं. हं.
मला त्याच्यात अनुभव आला आहे, सगळ्यांना प्रोसिजरनी करवून घेतात धोक्याने, आणि मग आम्ही त्यातले नाही असं साळसूतपणा दाखवतात. आणि ही इथे ठेवलं आणि रात्री कसं आहे, काय व्यवस्थित आहे का सगळं सगळं सकाळी चौकशी केली. रात्री आम्ही पोहोचेपर्यंत, सकाळी पोहोचेपर्यंत त्याचे 3 फोन आले होते ट्रेनमध्ये. पोहोचल्या धनंजय गोविंद बालाजी मुंडेचे.
कोणाचे? हं, हं.
सकाळी गेलो, खाली नाश्त्याला गेलो. तुम्ही खालीच नाश्ता करा, बाहेर पडू नका. म्हटलं ठीक आहे. आता एवढं कुठे डोक्यात येतं ना आपल्या, आम्ही ते हे क्रिमिनल माइंडेड नाही आहे ना असे यांच्यासारखे. त्याच्यामुळे आम्ही सरळ म्हटलं ठीक आहे, खाली करतो नाश्ता. हे नव्हतं माहिती की ह्यांनी अनुसया हॉटेलमधून आमच्या हालचालीवर पण नजर ठेवली होती, खाली माणसं ठेवले होते. आणि थोडं इकडून इकडे गेलं तरी, म्हणजे हॉटेलच्या बाहेर गेलं तरी त्या हॉटेलमधनं याला फोन जायचा, दुसऱ्या मिनिटाला आम्हाला फोन यायचा.
असं झालं होतं.
झालेलं आहे. तिथून आम्ही काय केलं, सगळ्यांनी मिळून वेळ आहे बा म्हणून आम्ही वैजनाथ मंदिराला गेलो, अभिषेक केला तिथे, मुलांनी माझ्या अभिषेक केला. त्याच्यात अर्धा तास गेला. 3 फोन, तुम्हाला मी सांगितलं होतं ना तुम्ही जाऊ नका, ते धनुभाऊचे आणि पंकजाचे माणसं तुम्हाला बघतील, मग तुमचं काय काम होणार नाही, तुम्हाला सांगितलं होतं ना मी जाऊ नका, विश्वास नाही का तुमचा माझ्यावर? इतकं जोरजोरात ओरडायला लागला ना. मी म्हटलं कपिल, अभिषेक झाला ना की पुन्हा त्या हॉटेलवर चल, म्हटलं किटकिट नको या माणसाची आपल्याला. म्हणून आम्ही गेलो हॉटेलवर. हॉटेलवर गेल्यानंतर बरोबर 10:45 आमच्याकडे वरती हॉटेलला आला.
परत कोणाच्या रूममध्ये यायची पद्धत नाही, भलेही आम्ही मुलगा मुलगी आम्ही तिघंही असलो तरी खाली बसून आम्हाला फोन करायला पाहिजे ना. डायरेक्ट हॉटेल आतमध्ये आला, सुट्ट ते हॉल होता तिथं बसला. वाचा वाचा पटपट वाचा, पटपट पटपट पेपर वाचा, हे पेपर आहे रजिस्ट्रीचे, आपल्याला लवकर करायचे, तिथून लवकर बाहेर पडायचे, कॅमेरे लागलेले आहेत, काय आहे DMचे माणसं नजर ठेवून आहेत. अरे म्हटलं हा DMचा काय, मला खूप प्रश्न होते याच्यात. म्हटलं चला आपण जागा तर बघू. तुम्हाला विश्वास नाही का माझ्यावर? तुम्ही जागा का मागता मला बघायला? तुमचा काही विश्वास नाही आहे का? मी करून देतोय ना. अरे इतका तो भडकायचा. अरे म्हटलं जागा तर बघू दे आम्हाला, तू आणलं इथपर्यंत, जागा तर दाखव. तुम्हाला विश्वास नाही का? इतका ओरडायला लागला ना, मुलं माझे जरा घाबरले. तो म्हणलं, मग कपिलला असं वाटलं आपण कुठेतरी अडकलो आहे मम्मी, काहीतरी झालं, अडकलो आहे, हा इतका का प्रेशर देतोय. तरी मी ओझरतं बघितलं. त्याच्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की ह्याने 27 गुंठ्याची रजिस्ट्री लावली आणि 36 लिहिले.
अच्छा, म्हणजे 27 तुमचे जे रस्त्यात गेले होते त्याची रजिस्ट्री लावली होती.
हां, रस्त्याचे वेगळे, ह्या 36 मधून 27 ला आणि त्याच्यातले 5 गुंठे ह्याचे.
अच्छा, 27 आणि 10. हं.
ह्यांनी काय लिहिलं हे नंतर मी बघितलं, म्हणजे एवढंच माझ्या लक्षात आलं. तरी मी त्याला विचारत होती, चला आता लवकर लवकर चला, उशीर होईल, तो रजिस्ट्रार जाणार आहे, त्याचं आज कुठं काम आहे, तुम्हाला माहीत नाही, तो रजिस्ट्रार आहे ना धनुभाऊच्या घरामध्ये जातो, रात्री बेरात्री लोकांच्या रजिस्ट्रार लावतो, त्याच्यानंतर त्या SP येतात तिथे, पुन्हा काय तर बीडचे कलेक्टर येतात, हां, परळी पोलीस स्टेशनचे सगळे जे अधिकारी असतात, धनुभाऊला बोलले भेटल्याशिवाय ते काम नाही करत परळीचं, मी म्हणून तुम्हाला रिस्क घेऊन काम करून देऊन राहिलो आहे असं बोलला. अरे पण म्हटलं मला भेटू दे ना म्हटलं, मग मी धनंजयला भेटते जाऊन. तसंही मी म्हटलं परळीत आली की बाईला भेटतेच, पूर्वी भेटायची, पंडित अण्णा असायचे ना, मी जेव्हा परळीत अभिषेकाला वगैरे यायची, कारण परळी काही यांच्या बापाचं थोडीच आहे, आम्ही अभिषेकाला जायचो, मग तिथे अभिषेक केला की तिथे त्यांना भेटायला जायची मी अण्णांना. अण्णा गेल्यानंतर मी एकदाच फक्त बाईंना भेटायला गेली होती, सांत्वनपर एक भेट केली होती, त्याच्यानंतर मग हाच प्रकार घडला. आणि त्यांनी रजिस्ट्रार ऑफिसमध्ये नेलं, गाडी नेली, त्याचा मुलगा गाडी चालवत होता, ड्रायव्हर पण नाही घेतला त्यांनी, गाडी नेली. माझ्या बाजूला एक बाई बसली होती, तिला म्हटलं तुम्ही कोण? मी पल्लवी गीते. बरं, मला काही कळलं नाही, मला हे माहीतच नाही हिचं नाव, कारण ह्यांनी रजिस्ट्री पेपरच वाचू दिले नव्हते. आणि मी कोणाशी काही बोलायला गेली ना, हा मध्ये यायचा, मॅडम बसा ना तुम्ही, बसा तर बसा, असं करायचं. 50-60 लोक एवढे आणले कुठून ह्यांनी रजिस्ट्रार ऑफिसमध्ये. शिवाय ह्याच्या रजिस्ट्रारकडे गेल्या गेल्या ह्यांनी काय केलं, आपल्या लोक जे होते, 3 लोक जे लावले होते, त्यांनी गोविंद माधव मुंडे, दशरथ तानाजी चाटे, आणि पल्लवी गीते ह्या तिघांच्या नावाने ही रजिस्ट्री लावली.
27 गुंठे.
होते 27, दाखवले 36, पैसे 27 गुंठ्याचे दिले.
अच्छा, 36 गुंठ्याची रजिस्ट्री या तिघांच्या नावाने दाखवली, म्हणजे एक एकरची थोडक्यात.
हां, तिघांच्या नावाने लावली. हां, काय हां, जवळ 36.5 गुंठे काहीतरी होते ते, काही अंदाजे मी तुम्हाला सांगते, पेपर वर्क पूर्ण आहे आपलं.
36 गुंठे म्हणजे 4 गुंठे कमी 1 एकर.
ती रजिस्ट्री लावली आणि त्या रजिस्ट्रीमध्ये आता तुम्ही मला विचारणार ना, तुमचं नाव काय, शपथ घ्या, काहीतरी प्रोसिजर असतं का नाही? ते प्रोसिजरमधनं काही गेलो नाही. असं बाई सही करा ते, सही केली, कॅमेऱ्यात फोटो काढला आणि बाहेर पडला. मी म्हटलं अहो मी कोणाला रजिस्ट्री लावली? तुम्ही शांत बसा ना, आमचे गावचे पाहुणे आहेत ते, पाहुण्यांना रजिस्ट्री लावून दिलेली आहे, आमच्या गावचे आहेत, ते कसे तरी करून जमवाजमव केले, तुमची जागा आहे लिटिगेशनची. म्हटलं कशी काय, म्हटलं लिटिगेशनची जागा? तुम्हाला माहीत नाही मॅडम, तुमच्या जागेवर पंकजा मुंडेंनी घर बांधलं आहे, तिथं कच्चं, तिथं जोडपं ठेवलं आहे, गाई गुरं म्हशी चरतायत, आणि ते जोडपं आहे ना त्यांच्याकडे एवढा मोबाईल दिला आहे, ते लगेच तिला फोन करून सांगते. मग तुम्ही कशाला तिथं जातात, तुम्ही गेलात तर तिला कळेल, ती एवढी ही जागा तुमची कोणी घेणार नाही. मी कसं तरी माझ्या पाहुण्यांना मनवलं आहे, आपलं 22 लाखात 21 लाखात 22 लाखात काम होईल, आपण हे 22 लाखात करून घेऊ, ऑनलाईन सगळं ट्रान्झॅक्शन होईल. म्हटलं बरं. 12,000 रुपये का 10,000 रुपये गुंठ्याप्रमाणे काय कॅल्क्युलेशन केलं त्यांनी त्यालाच माहिती. आम्हाला वेळच दिला नाही त्यांनी सगळा विचार करायला, इतकं त्यांनी फास्ट काम केलं. आणि मग रजिस्ट्री लागल्यानंतर चला चला लवकर चला म्हटलं, अरे मला दाखवतं तू कोणाला लावली आहे रजिस्ट्री हे तर दाखव, चला तर तुम्ही इथे DMचे माणसं केव्हा येतात काही सांगता येत नाही, कोणती तरी काम घेऊन येते, कोणाच्या शेतीचं काम घेऊन येतात, ह्याचं काम घेऊन येते माणसं, आणि ते तुम्हाला बघितलं की लगेच तिकडे धावून सांगतील वरती. आणि ते काही गावात असण्याची गरज नाही आहे, ते DM गावात नाही आहे, पंकजा गावात नाही आहे, म्हणून मी तुम्हाला बोलवलं, असं बोलला तो मला. म्हटलं ठीक आहे. मग हे तरी आम्ही शांत बसलो, गेलो गाडीमध्ये बसलो, डायरेक्ट त्यांनी आम्हाला कुठं न्यावं, त्याच्या घरी,
गोविंद बालाजी.
गोविंद बालाजी मुंडे जो त्याचा नोकर आहे त्याच्याकडे गेलो, बसवलं 10 मिनटं. आणि साधारण जूनचा महिना होता, 6 जून 2022ला माझी रजिस्ट्री लागली. आणि दुपारी 1:30 वाजला होता, 1-1:30. घरी आल्यानंतर आम्हाला जेवायला वगैरे सांगितलं. मला तर ते नॉनव्हेजवालं घर असल्यामुळे मी स्वतः कधी नॉनव्हेज खात नाही, त्याच्यामुळे मला ते कसं तरी झालं, थोडं काहीतरी एक शास्त्रापुरतं खाल्लं, मी कोणाला नाराज करत नाही म्हणून. आणि इथूनच आपल्याला जायचं आहे. तुम्ही त्याच वेळेला त्यांनी सांगितलं होतं हॉटेलमधनं बॅगा भरून ठेवा, माणूस घेऊन येईल गाडीत. आमच्या बॅगा पण त्यांनी गाडीत आणून ठेवून दिल्या होत्या. आणि इथूनच आपल्याला जायचं आहे, गाव लगेच सोडायचं आहे. मग जेवण झाल्यावर आम्ही बसलो होतो, म्हटलं चला आता सोडा म्हटलं आम्हाला आमच्या गावी. तर म्हणले 100 रुपयाचा बॉन्ड पेपर आणला. म्हटलं हा कशासाठी? सही करा तुम्ही, तुम्हाला सांगतो, तुमच्याच महत्त्वाचं आहे, फायद्याचं आहे, सांगतो. मग हा बॉन्ड पेपर लागणार आहे, तुमचं ते हे राहिलं आहे ना अजून शासनाचं काम, ते करून देतो. म्हणून आम्हाला जबरदस्तीने सह्या करायला. म्हटलं शासनाच्या कामासाठी आम्ही पुन्हा येतो. पहिलं शासनाचंच करणार होता, पण आम्हाला यांनी धाक दाखवून पहिले रजिस्ट्री लावून घेतली. म्हटलं शासनाच्या याच्यासाठी आम्ही नंतर येतो. नाही नाही, आधी बॉन्डवर सह्या तर करा, आम्ही तयार करू. म्हटलं नाही आता नाही, करा तुम्ही, नाही तर इथं तुम्हाला धनुभाऊचे माणसं सोडणार नाही. म्हटलं धनुभाऊचा काय संबंध? नाही नाही, ते तुम्हाला DM माहीत नाही कसा आहे, तुम्ही इथं आलाय, तुम्ही इथं सह्या करा, नाही तर तुम्हाला परळी मी सोडू देत नाही, कारण तुमचं परतीचं तिकीट नाही आहे, मलाच गाडीने सोडायचं आहे तुम्हाला. हे खरंच होतं. आम्ही परतीचं तिकीट काढलं नाही, ह्याच्यावर विश्वास ठेवला. ट्रेनचं तिकीट काढलं नव्हतं. आणि मग मुलं घाबरले जरा मनातून. हा जरा दुसऱ्या खोलीत गेल्यावर म्हणले जाऊ दे, आपण सह्या करून टाकू, टेन्शन नको आपल्याला, खड्ड्यात गेली ती जमीन आणि खड्ड्यात गेले हे लोक, आपल्याला काही नको, निघून जाऊ, असं बोलले.
मग तुम्ही ज्यावेळेला परत आलात मुंबईमध्ये
आणि सह्या करून दिल्यानंतर मी अस्वस्थ ना, मी आल्यानंतर मी चारदा त्याला विचारते, अरे तू सह्या कशावर घेतल्या आमच्या, सह्या कशावर घेतल्या सांग तर. इस्सार पावती केली म्हणे मी. इस्सार पावतीमध्ये त्यांनी 3.5 कोटीच्या वर ट्रान्झॅक्शन दाखवलं.
त्या बॉन्डवर,
हां, आमच्या सह्या करून रिकामा 100 रुपयाच्या बॉन्ड पेपरवर, तो बॉन्ड पेपरसुद्धा मी कोर्टात दाखवलं, द्यायलाच तयार नव्हता तो. म्हटलं पाहुण्यांना लागणार आहे, पाहुण्यांना लागणार आहे. नंतर बोलला पाहुण्यांकडे ओरिजिनल कॉपी ठेवली आहे, तुम्हाला व्हॉट्सॲपवर पाठवतो. व्हॉट्सॲपवर पाठवल्यावर तर मी तर हादरलीच, हे तर मला काहीच नाही मिळालं.
म्हणजे सरकारनं त्या 27 गुंठे जे तुम्ही
सरकारचं नाही, हे प्रायव्हेट जी जागा विकली त्याचं.
जागा विकली त्याची सर्व 3.5 कोटी रुपयांची आणि तुम्हाला मिळाले 22 लाख.
हो, टोटल 3.5 कोटी, 21 धरून 21 22. बरं आता आम्ही काय केलं, तुम्हाला मी प्रोसिजरने सांगते. नंतर आम्ही 5 वाजता परळी सोडलं. 11 वाजता मला पुण्याला मुलीला सोडायचं होतं, तिची दुसऱ्या दिवशी शाळेत जॉब होता, तिला सोडलं. तिला सोडल्यानंतर आम्ही डायरेक्ट ठाण्याकडे रवाना झालो. रस्त्यामध्ये आणि एक्सप्रेस वेला तो याचा चमचा कोण आहे हो धनंजयचा PA Prashant Joshi, हां, त्याला फोन लावला. त्याला फोन लावून काय सांगतो हा, अरे माझं ठाण्याचं रेस्ट हाऊसचं बुकिंग करायचं आहे एक दिवसाचं, मी रात्री राहणार आहे आणि सकाळी जाणार आहे. तर बंगल्यावर त्याला प्रशांत जोशीला बंगल्यावर फोन केला का काय केलं माहीत नाही, त्यांनी काहीतरी गोंधळ घातला आणि ते बंगल्यावरून सँक्शन लेटर घेतलं आणि ते मोबाईलवर आलं. तर त्याला प्रिंट काढायचं होतं, माझ्या मुलाने त्याला रात्री घरातून प्रिंट काढून दिलं. तो थांबला 5 मिनटं खाली. प्रिंट काढून दिल्यानंतर त्यांनी, त्याच्यामुळे आमच्याकडे व्हॉट्सअपवर त्याची कॉपी आली की तो ह्या रेस्ट हाऊसला राहिला आणि आमच्याचकडनं घेऊन घेतला आणि गेला रात्री राहायला.
कॉपी आली
सकाळी आला तर रात्री पहाटे सकाळी 8 वाजता मला फोन केला, ते मी तुमचं एवढं काम केलं, मला तुम्ही 1 लाख रुपये द्यायचे. म्हटलं कशासाठी? ते स्टॅम्प ड्युटी भरावी लागली, ती मी भरली आहे, 1 लाख रुपये. आणि माझी मेहनत नाही का म्हणे, एवढं तुम्हाला मी काम करून दिलं, DMच्या आणि पंकूच्या नजरेत न येऊ देता तुम्हाला मी काम करून दिलं, त्याचं तुम्ही मला पैसे द्यायला पाहिजे. म्हटलं तर तुम्ही तर स्वतःहून म्हटलंय, म्हटलं मला 5 गुंठे पाहिजे. आणि तुमच्या नंतर मला त्यांनी सांगितलं की पल्लवी गीते ही माझी सून आहे आणि तिच्या नावाने 5 गुंठे यांनी करून घेतले होते. आणि मी घरी आल्यावर जेव्हा रजिस्ट्री वाचली तेव्हा माझ्या लक्षात आलं की त्यांनी लिहिलं होतं की यांना घर खर्चासाठी 5 लाख हवे होते, ते 5 लाख मी देऊ शकत नाही म्हणून 5 गुंठे माझे पल्लवी गीतेच्या नावाने करण्यात यावे.
असं रजिस्टरमध्ये लिहिलं.
हां, दत्त महाराजांच्या कृपेने आम्हाला अशी कधीच वेळ आली नाही की कोणाकडे उधार उसनवार मागावं. हे यांनी ह्याच्यात लिहिलं होतं, जे आम्हाला वाचू दिलं नव्हतं.